निषेध, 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 गुन्हेगारी को. We want justice. We want justice. निषेध, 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 निषेध. We want justice. We want justice.
अरे लेकर आएंगे, अरे लेकर आएंगे, अरे लेकर आएंगे. We want justice. We want justice. We want justice. We want justice.
गुन्हेगारों को फांसी दो, गुन्हेगारों को फांसी दो, गुन्हेगारों को फांसी दो. निषेध, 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 निषेध.
अरे गुन्हेगारों को फांसी दो, गुन्हेगारों को फांसी दो. We want justice. We want justice. We want justice. We want justice.
We want justice. We want justice. हो रही है, उसके ऊपर हमें कहीं ना कहीं रोक लगाना बहुत ज़रूरी है. तो मैं सभी लेडीज को यहाँ पे आने के लिए पहले शुक्रिया अदा करूँगी और बताऊंगी कि आज जो माहौल हमारे बीच चल रहा है, आज हमारी लड़कियां सुरक्षित नहीं है. आजकल का माहौल, आज जैसे कि देखा आपने बदलापुर, बदलापुर में दो लड़कियों के साथ जो गलत हुआ है, वो सभी को मालूम है. जैसे कि कोल्हापुर, कलकत्ता, उरण, हर जगह जगह पे हमें सुनाई दे रहा है. तो इसीलिए हम यहाँ पर आवाज उठाने के लिए आए हैं और भारत सरकार से हम अपील कर रहे हैं कि आज हमारे देश में आप कितनी भी सुविधा दे दीजिए, लेकिन हमारी लड़कियां आजाद नहीं है, हमारी लड़कियां सुरक्षित नहीं है.
सुरक्षित केला पाहिजे, ही आमची मागणी आहे. कारण का बाकी कंट्रीमध्ये कमीत कमी सर, जर समजा असा क्राईम आढळून आला की 7 दिवसात फाशी देतात किंवा
रोज एक बातमी आहे, बलात्कार झालाय 7 वर्षाच्या मुलीच्या वर, 10 वर्षाच्या मुलीच्या वर. हो, महाराष्ट्रातच कशाला धरताय तुम्ही? आपल्या सवसड्यावर सुद्धा आम्ही फिरायला जाऊ शकत नाही, तिथे सुद्धा बलात्कार होत आहेत आणि माणसाला मारून, लेडीजला मारून टाकताय. याचा अर्थ काय? आम्ही कुठे जायचं नाही काय? आमच्या मुली कुठे शिकवू शकत नाही काय? तुम्ही बेटी बचाव आणि बेटी पढाव म्हणतात, त्याचा उपयोग काय आहे? बेटी बचाव नुसतं बोलून झालं नाही, तर आम्हाला न्याय पाहिजे.
माझ्या घरातली मुलगी आहे, शिकते सातवीमध्ये आता. ती मला आज सकाळी बोलते की मी शाळेत जाऊ की नको जाऊ, मला भीती वाटते. म्हणजे ही भीती निर्माण करणारे जी लोक आहेत ना, त्यांना जर एखाद्याला शास अशी भेटली ना, तर साहेब हे सगळं बंद होऊन जाईल. कारण का सातत्याने क्राईम वाढत राहतं. बदलापूर झालं नाही, दुसऱ्या दिवशी आता कोल्हापूरचं काल झाले. ही घटना ही जी घडते, ह्या लोकांना हा जिगरा देतोय कोण? आम्ही डायरेक्ट कुठल्यांवरती आरोप करत नाही. नाहीतर माझा एक मागणी अशी आहे की तो आरोपी असेल त्यांना ह्या महिलांच्या हवाले करा.
फाशी सुद्धा त्याला काहीच नाहीये. जर त्याला जाळून टाकली तर दुसरा नराधमक तयार होणार नाही. फाशी सुद्धा काही नाही. धड वेगळं झालं ते वेगळं, पण त्याला जर पाठ आणि पाठ त्याचा जळला की त्याला शास लागेल दुसऱ्या नराधमकाला की आम्ही तयार कसे व्हायचे ह्याचा विचार करेल.
की तुम्ही हे आज किती वर्ष हे असंच घडत आलं आहे. ह्याला हे आपण कानून आता तुमचं संविधानमध्ये 15 दिवस या 12 घंटे अगर न्याय द्यायला लागतात तर मग कसं होणार सर? आणि आमच्या महिला मुली सुरक्षित नाही आहेत, शाळेमध्ये नाही आहेत, नाही कुठल्या अड्ड्यामध्ये सुरक्षित आहे. आम्ही काय ते कुठल्या कुठल्या एरियामध्ये काय मुलांच्या पाठीमागे लागणार आहोत का? अगर शाळेमध्ये प्रशाळेमध्ये असं असं घडलं तर आम्ही करणार काय? कोणाकडे जाणार मागणी मागायला?
फाशी दो! गुन्हेगारों को फाशी दो! गुन्हेगारों को फाशी दो! जर तुम्ही तुमचं राज्य एका रात्रीत बदलू शकताय तर त्यावेळेस तुम्ही जनतेला विचारत नाही, तो तुमचा सगळा राजकारणाचा विषय असतो. तसाच आता न्याय घेताना तुमच्याजवळ कसले अजून सबूत आणि पुरावे तुम्हाला हवे की त्या नराधमाकाला तुम्हाला न्याय देण्यासाठी वेळ लागेल का म्हणून?
सर्वप्रथम आयोजक, मोर्चाचे आयोजक आणि तुम्हा सर्व सहभागींचं मनापासून आभार व्यक्त करतो, कारण की तुम्ही ज्या अटी आणि शर्ती दिलेल्या होत्या मी त्याचं तुम्ही पालन केलं आणि शांततेच्या मार्गाने तुमचं जे निवेदन किंवा तुमचा जो निषेध आहे मोर्चा स्वरूपी तुम्ही व्यक्त केलेला आहे पोलीस स्टेशनला येईपर्यंत. आता निवेदनाच्या अनुषंगाने सांगतो.
हे सगळ्यात पहिला मुद्दा, आपण आज आलोय की आपल्या ज्या लहान लहान मुली किंवा चिमुकल्यांसोबत जे अपघात झाले आणि जे विकृत मानसिकतेची लोक आहेत त्यांना फाशी भेटली पाहिजे, ही आपली मांग आहे.
सर, पण आहे,
दुसरा विषय त्याच्या व्यतिरिक्त दुसरा की पोलीस प्रशासनाजवळ आपण का आलो की आम्ही तुमच्याकडे आशेने बघतोय.
याच्या पुढे असं होऊ नये म्हणून आम्हीच नियमित पेट्रोलिंग ठेवू, गावभेटी देऊ, त्याच्यानंतर प्रत्येक शाळा कॉलेजमध्ये सेमिनार घेऊ, तुमच्यामध्ये जनजागृती करून आणू आणि हा प्रकार किंवा अशा स्वरूपाचे प्रकार आपल्या हद्दीमध्ये होणार नाही त्याची पुरेपूर काळजी घेऊ.